आपल्या घरातील कुटुंबातील प्रिय व्यक्ती जेव्हा कायमचा निरोप घेते तेव्हा उरतात केवळ आठवणी. याच स्मृती घेऊन परिवारातील माणसं दिवस व्यतीत करत असतात. वास्तविक जन्म मृत्यू या दोन गोष्टी मनुष्य जीवनातील वास्तव आहे. ज्या दिवशी जन्म झाला त्याचवेळी हे शरीर नश्वर आहे याची खूणगाठ मनाशी बांधली असते. तरीही आशा आकांक्षांचे प्रचंड ओझे घेऊन माणसं आपापल्या परीनं जीवन जगत आहेत. नाशिक पुणे महामार्गावरील पंचशील नगर वसाहतीत बाळासाहेब दोंदे परिवारासह वास्तव्यास आहेत. तीन वर्षांपूर्वी त्यांचे वडील हिरामन दोंदे यांचं निधन झालं, पण तेव्हापासून दोंदे कुटुंबीय वडिलांच्या स्मृती यानं त्या मार्गानं जपत असतात. या निमित्तानं बाळासाहेब दोंदे आणि परिवार दरवर्षी अनाथ गोरगरिबांना अन्नदानाचा उपक्रम राबवित आहेत. बुधवारी बाळासाहेब दोंदे आणि परिवारातील सदस्य तसेच आडगाव स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जकात नाका मित्रमंडळाचे अध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष सचिन सचिन जाधव, अनंत जाधव कांबळे आदींनी गोदाघाट परिसरातील गोरगरिबांना अन्नदान केले. याविषयी बाळासाहेब दोंदे आणि सहकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केलंय.
आता काय
आमचे वडील
आमचे वडील यांना तीन वर्षे होते, तर त्यांचा एक आम्ही अन्नदानचा कार्यक्रम ठेवला होता वाटपाचा. तो आम्ही दरवर्षी तो करणार आहे. त्यांच्या आत्म्याला शांती भेटो.
अन्नाचा
अन्नाचा दरवर्षी गोरगरिबांना आम्ही अन्नाचा अन्नदान करतो.
अन्नदान.
यांचे पुत्र बाळू हिरामन दोंदे यांनी आज हिरामन दोंदे यांना वारून तीन वर्ष झालेले आहे. तर त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त ते दरवर्षी गोरगरिबांना अन्नदान करून पुण्याचं काम करत आहे. असेच सगळ्यांनी दरवर्षी हे काम करून यामध्ये मोलाचं सहकार्य करावं आणि गोरगरिबांना दान केल्याने कधी कमी पडत नाही. त्यामुळे आज बाळूभाऊ जे करतायत त्याच्या त्यांच्याबरोबर आम्ही त्यांचे मित्र त्यांना मदत म्हणून आलेलो आहोत.
आपल्या प्रिय व्यक्तीच्या स्मृती जपताना, सामाजिक विधायक उपक्रम राबविताना अन्नदानासारखा उपक्रम राबविल्यास गरिबांच्या मुखी दोन घास भरविल्याचे आत्मिक समाधान मिळते हे मात्र नक्की. दोंदे परिवारानं दरवर्षी हा उपक्रम राबवून समाजासमोर एक आदर्श उभा केलाय. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.